हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या बुधवार 3 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये शेवटी आपल्या सर्वांची प्रतीक्षा संपली आहे. ज्या क्षणाची आपण खूप आतुरतेने वाट पाहत होतो असे दोन क्षण आले. सगळ्यात आधी तर आपल्या ईश्वरीने चक्क गुडघ्यावर बसून हातात गुलाबाचं फूल घेऊन आपल्या अर्णवला प्रपोज केलंय, I love you म्हणाली. आणि त्यानंतर अर्णवसुद्धा ईश्वरीला I love you to म्हणाला. दोघांनी एकमेकांना प्रेमाने मिठी मारली. हा तर झाला पहिला ट्विस्ट. हा ट्विस्ट खूपच भारी होता, दोघे खूप सुंदर दिसत होते. आणि त्यानंतर दुसरा ट्विस्ट आला, जेथे अर्णवने ईश्वरीला बर्थडे सरप्राईज दिलं. आणि हे बर्थडे सरप्राईज काही साधं सुद्धा नव्हतं. आता आपला arnav इतक्या मोठ्या स्वस्तिक फॅशनचा CEO आहे, मग त्याचं सरप्राईज सुद्धा भारीच असणार ना. त्याने चक्क आपल्या घरामध्येच इंदोर उभं केलं होतं. आपली ईश्वरी नेहमी म्हणते ना, हम इंदोर से है, हम इंदोर से है. म्हणूनच अर्णवने चक्क ईश्वरीसाठी आपल्या घरातच इंदोर उभं केलं. इंदोरचा देखावा, इंदोरचे भारी भारी पदार्थ, इंदोरची माणसं उभं केली. आणि हे सगळं सरप्राईज पाहून ईश्वरीला खूप आनंद झाला. ती अर्णवला म्हणाली, arnav सर, हा माझ्या आयुष्यातील सगळ्यात बेस्ट बर्थडे. एवढं भारी बर्थडे सरप्राईज आजपर्यंत कुणीच मला दिलं नव्हतं. आणि हे दोघे चांगलेच खुश झाले. मग हे सगळं घडलं तरी कसं आणि पुढे काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, या एपिसोडच्या सुरुवातीलाच मामी आणि अंजली एकमेकींशी बोलत असतात. तर अंजली ही ईश्वरीला म्हणते, ईश्वरी मी मंदिरात जाते, तेथे निर्माल्यासाठी एक मोठं भांडं असतं, तू आपल्या मंदिरामध्ये जे निर्माल्य आहे ना ते मला आणून दे, मी मंदिरात जाते तर तेथे टाकून येईल. ईश्वरी म्हणते ठीक आहे ताई. आणि ईश्वरी ही मंदिरात जाते. तर इकडे मामी मात्र चांगलीच खुश होते, कारण मामीने मंदिरात जवळच एका कागदाखाली ईश्वरीच्या आईचा आणि अर्णवच्या बाबांचा खांद्यावर डोकं ठेवलेला फोटो ठेवलेला असतो. हा फोटो ईश्वरीला भेटणार आणि मग ईश्वरी ही आपल्या आयुष्यातून उठणार, तिला मोठा धक्का बसेल असा विचार करून मामी खूप खुश असते. ईश्वरी ही घरातील मंदिराजवळ येते तेव्हा तिला दिसतं की सगळं अस्तव्यस्त पडलंय. ती म्हणते, अरे देवा, कालच्या पूजेमुळे किती पसारा झालाय. आधी हे सगळं आवरून घेते. ती झाडू घेते, एक कागदाची पिशवी घेते आणि हे सगळं निर्माल्य झाडूने त्यामध्ये टाकू लागते. परंतु जेथे वल्लरीने हा फोटो ठेवलेला असतो त्या फोटोवरच ती निर्माल्य फुलांच्या सगळ्या पाकळ्या टाकते, त्यामुळे तिला तो फोटो काही दिसतच नाही आणि हा फोटोसुद्धा ती या निर्माल्यामध्येच टाकते. वल्लरीचा प्लॅन फ्लॉप होतो. इकडे बाहेर बसून वल्लरी विचार करते, काय झालं असेल, ईश्वरीला एवढा वेळ का लागतोय, अजून ती बाहेर का नाही आली, तिने हा फोटो पाहिला असेल की नाही? नक्कीच पाहिला असेल आणि तिला आता तोंड दाखवायला जागाच नाही उरली म्हणून बाहेर आली नसेल असा विचार करून वल्लरी खूप खुश होते.
पण इकडे ईश्वरी मंदिराची सगळी साफसफाई करते आणि हा फोटोसुद्धा या निर्माल्यामध्येच टाकून देते आणि ती बाहेर येते. अंजलीला म्हणते, हे घ्या अंजलीताई, तुम्ही हे निर्माल्य मंदिरात तिथं कलशमध्ये टाकून या. अंजली तेथून निघून जाते. मामी विचारते, काय ग ईश्वरी, तुला तिथे काय नाही भेटलं का? ईश्वरी विचारते, काय भेटणार होतं? तर मामी म्हणते, नाही मी असंच विचारत होते, काय नाही भेटलं का? ईश्वरी सांगते, नाही नाही मामी, तिथे मला काहीच नाही भेटलं, सगळं निर्माल्य होतं, मी त्या कागदाच्या पिशव्यात गोळा करून दिलं, सगळी साफसफाई केली. त्यामुळे मामीला खूप राग येतो. ही ईश्वरी माझा प्लॅन फ्लॉप करते, तिला तो फोटो का नाही दिसला, तिचा चेहरा इतका नॉर्मल कस काय, याचा अर्थ तिला फोटो नाही मिळालाय, मग फोटो नेमका गेला तरी कुठे, मी तर तिला दिसेल असाच ठेवला होता, काय झाले काही कळतच नाहीये. म्हणून मामी खूप चिडते. तर इकडे ईश्वरी नम्रताला कॉल करते. ती घराबाहेर उभी असते. नम्रता तिला म्हणते, ईशू तुला काही जमणार नाहीये तुझ्या भडकूचनला I love you म्हणायला. ईश्वरी चिडून म्हणते, ए नमाताई, माझ्या भडकूचनला भडकूचन तू नाही म्हणायचं, तो हक्क फक्त माझा आहे, माझ्या नवऱ्याला असं काय नाही बोलायचं. तर ती म्हणते, वा रे वा, आता नवऱ्याची खूपच बाजू घ्यायला लागलीये. तर ईश्वरी म्हणते, ते भडकूचन माझ्यावर भडकतात ना, तुझ्यावर कधी भडकले, उगाच त्यांना असं काही बोलायचं नाही. तर नम्रता म्हणते, नवऱ्यावरचं प्रेम खूप उतू चाललंय, मग कशाला वाट पाहते, लवकर त्यांना सांगून दे की तुझं त्यांच्यावर प्रेम आहे, नाहीतर मी सांगून देते जिजूंना सगळं. नम्रताला ती म्हणते, नाही ताई, तू काय नाही सांगायचं. तेवढ्यात अर्णव तेथे येतो आणि विचारतो, मी सिंदोर, काय नाही सांगायचंय मला. ईश्वरी चांगलीच दचकते. अर्णवने ऐकले काय अशी भीती तिला वाटते. ती म्हणते, नाही नाही सर, काही नाही, मी माझ्या नम्रता ताईशी बोलते. तर नम्रता म्हणते, थांब मीच त्यांना सांगते. आणि ती जोरात ओरडते, जीजू तुमच्यावर ईश्वरीचं प्रेम आहे, तुम्हाला ती खूप आवडते आणि तिलाही तुम्ही खूप आवडता. अर्णवला फक्त आवडता एवढा शब्द ऐकू येतो आणि तो विचारतो, कोण कोणाला काय आवडता, काय बोलते ती? तर ईश्वरी म्हणते, गपना ताई, काही नको सांगू तिला. अर्णव हे ऐकतो आणि विचारतो, ईश्वरी तुमचं काय बोलणं सुरू आहे, तू तिच्यावर का रागवतीये? तर ईश्वरी चिडून म्हणते, अर्णव सर तुम्ही आमच्या दोघा बहिणींची बोलणं ऐकताय का? हे बॅड मॅनर्स आहे, बॅड मॅनर्स, असं चोरून कोणाचं बोलणं नसतं ऐकायचं. तर अर्णव म्हणतो, कोणतेच बॅड मॅनर्स नाहीये, मी चोरून नव्हतं ऐकत, मी गाडीजवळ आलो तेव्हा तुमचं बोलणं माझ्या कानावर पडलं आणि मी आता बाहेर जातोय. ईश्वरी विचारते, काय झालं सर, तुम्ही कुठे बाहेर जाताय? ती खूपच क्यूटपणे विचारते. तर अर्णव म्हणतो, काही नाही, एक महत्त्वाचं काम आहे, तेवढं करून लवकर घरी येतो. ईश्वरी म्हणते, ठीक आहे. ईश्वरी ही थोडी घाबरलेली असते. अर्णव विचारतो, तुला घाबरायला काय झालंय, तो राजेश तुला काही बोललाय का? तर ईश्वरी सांगते, नाही सर, तसं काहीच नाहीये, मी कुठे घाबरले, काही घाबरलेली नाहीये.
अर्णव सांगतो, मामा घरात आहे, काही हवं नको असेल तर त्याला सांग, मी आत्ता परत येतो. असं म्हणून अर्णव हा गाडीत बसतो. तर ईश्वरी त्याच्याकडेच एकटक पाहत असते आणि विचार करते, खरंच अर्णव सर तुम्ही किती क्यूट आहात, तुम्ही माझ्या चिडला ना तरी प्रेमाने चिडता, माझीच काळजी करत असता. ती अर्णवच्याच विचारात दंग होते. तर अर्णव जोरात हॉर्न वाजवतो, अगं बाई हो ना बाजूला. ईश्वरी बाजूला होते. अर्णव हा गाडीत निघून जातो आणि ईश्वरी पुन्हा एकदा त्याच्या स्वप्नात रंगून जाते. अर्णव आणि मी याच अंगणात कसा एकत्र डान्स केला होता, किती भारी डान्स केला होता हे तिला आठवतं. त्यानंतर लग्नानंतर अर्णव माझी कशी काळजी घ्यायचा आणि मी त्याच्यावर कशी रागवलेली असायची हे तिला आठवतं. चायनीजच्या गाड्यावर मी अर्णवला माझा नवरा माझा नवरा अशी हाक मारत होते तेव्हा अर्णव म्हणाला होता, तू मला माझा नवरा माझा नवरा का म्हणतीये, तू तर मला नवरा मानत नाही ना, मग तुझ्या मनात काही आहे का, मला सांगायचं असेल तर सांगून टाक, असं अर्णव म्हणाला होता. हे तिला आठवतं. ती खूप खुश होते, हसते, लाजते आणि पुन्हा तिच्या रूममध्ये जाते. तर इकडे मामा केकवाल्याला कॉल करून सांगतो, केक तर पाठवा पण काही स्नॅक्ससुद्धा पाठवा. तेवढ्यात ईश्वरी तेथे येते आणि विचारते, मामा काय चाललंय? मामा घाबरून फोन कट करतो आणि म्हणतो, काही नाही काही नाही, तुला काय हवंय? तुला अंजलीला भेटायचंय का? अंजली घरी आली आहे तिच्या रूममध्ये. ईश्वरी म्हणते ठीक आहे आणि ती अंजलीच्या रूममध्ये जाते. मामा चांगलाच दचकतो. बरं झालं ईश्वरीला सरप्राईजचं काही नाही कळलं, नाहीतर अर्णव माझ्यावर चिडला असता. आणि तो पुन्हा एकदा एक केकवाल्याला फोन लावतो आणि सगळं डिलिव्हर करायला सांगतो. इकडे ईश्वरी अंजलीच्या रूममध्ये येते, तिला हाक मारते तर अंजली ही रडत असते. अंजली लगेचच डोळे पुसते. ईश्वरीला समजतं की अंजली रडत होती. ती विचारते, काय झालं ताई, तुम्ही बरे आहात ना, तुम्ही का रडताय? अंजली म्हणते, मला माझ्या आईची खूप आठवण येते ग. ईश्वरीला सुद्धा वाईट वाटतं. ईश्वरी म्हणते, पण काय झालं अचानक? तर अंजली सांगते, आज मी डॉक्टरांकडे गेले होते ना, बाळाची हालचाल पोटात जाणवायला लागली आहे, डोहाळे सुद्धा लागलेत ना, म्हणून डॉक्टरांना विचारायला गेले. तर त्या बोलता बोलता बोलून गेल्या की हे तर तुझी आईसुद्धा तुला सांगेल, आणि मला आईची खूप आठवण आली. खरंच ईश्वरी, आज जर माझी आई असती तर तिने माझं किती केलं असतं, या बाळणपणात माझी किती काळजी घेतली असती. ईश्वरी म्हणते, ताई नका रडू, तुमची आई जेथे कुठे असेल ना नक्कीच तुमची काळजी करत असेल, त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, तुमचं सगळं काही ठीक होईल. तेवढ्यात ईश्वरी ही अर्णवच्या आईबाबांचा आणि अर्णव अंजलीच्या लहानपणीचा फोटो पाहते. ती विचारते, हे अर्णवचे बाबा आहेत का? तर अंजली म्हणते, ईश्वरी हा बाबांचा फोटो माझ्याकडे, हे चिंटूला नको सांगू. ईश्वरी विचारते, ताई हे सगळं नेमकं प्रकरण काय आहे? मागे सुद्धा एकदा मी अर्णव सरांना बाबांबद्दल विचारलं होतं तेव्हा ते माझ्यावर खूप चिडले होते. घरात मी त्यांचा एकही फोटो पाहिला नाहीये, कुणी त्यांच्याविषयी काहीच बोलत नाही, नेमकं असं काय झालंय? अंजली सांगते, बाबांनी आम्हाला खूप दुखावलंय, त्यामुळे आमचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालं, म्हणून आमचा सगळ्यांचा बाबांवर खूप राग आहे, त्यामुळेच आम्ही कोणीच त्यांचा विषय काढत नाही, त्यांच्याविषयी काहीच बोलत नाही.
ईश्वरी विचारते, पण ताई नेमकं असं काय झालं होतं की तुम्ही सगळे बाबांवर एवढे चिडलात? अंजली सांगते, आमचं घर हे खूप सुखी होतं. आता या फोटोमध्ये दिसतंय ना तसं चौकोनी घर, आई बाबा मी चिंटू सगळं चांगलं सुरू होतं. पण एक दिवस अचानक माझे बाबा त्या बाईच्या नादाला लागले. त्या बाईने आमचं घर फोडलं आणि मग सगळं काही उद्ध्वस्त झालं. आम्ही एका रात्रीत रस्त्यावर आलो. आई ही खूप दुःखी झाली, देवाघरी गेली. मग बाबासुद्धा आम्हाला सोडून गेले. त्यामुळेच आम्हाला बाबांचा खूप राग वाटतो आणि त्या बाईचं सुद्धा कधीच भलं होणार नाही. तिने आमचे आयुष्य उद्ध्वस्त केलीत ना, तिला याच जन्मात सगळं भोगावं लागणार, येथेच सगळं भोगावं लागणार. ईश्वरी म्हणते, ताई तुम्ही खरं बोलताय, पाप केलंय ना मग त्याची फळं भोगावीच लागतात आणि तीसुद्धा येथेच याच जन्मात भोगावी लागतात. पण तुम्ही नका काळजी करू, तुम्ही नेहमी पुण्य करताय ना, तुमचं सगळं चांगलं होणार आहे. आणि मला तर खूप घाई झाली आहे, मी कधी एकदाची मामी बनते. तर अंजली ही राजेशचे गोडवे गायला लागते. खरंच तुझ्यासारखी वहिनी मला मिळाली आहे, अर्णवसारखा भाऊ आणि राजेशसारखा नवरा मिळालाय. मी खूप लकी आहे, इतका चांगला नवरा मला मिळालाय. तर ईश्वरी मनातल्या मनात विचार करते, काय सांगू ताई तुम्हाला, तुमचा नवरा किती चांगला आहे. त्याचं सत्य जेव्हा तुम्हाला कळेल ना तेव्हा तुम्ही खूप दुःखी व्हाल, तुम्हाला खूप वाईट वाटणार आहे. पण मी आणि अर्णव सर त्याची वाईट सावली तुमच्यावर आणि तुमच्या बाळावर कधीच पडू देणार नाही. अंजली ईश्वरीला म्हणते, उद्या माझ्याबरोबर येशील का, एक महत्त्वाचं काम आहे. ईश्वरी विचार करते, मला तर अर्णव सरांना सरप्राईज द्यायचं आहे, पण ताईंना नकार कसा देऊ? आणि ती म्हणते, ठीक आहे ताई, उद्या मी तुमच्याबरोबर येईल. तर अंजली विचार करते, हे बेस झालं, आता अर्णवला घरामध्ये सगळी सरप्राईजची तयारी करता येईल आणि ईश्वरीला काहीच समजायचं नाही आणि तीही खुश होते. तर दुसरीकडे वल्लरी ही सुप्रिया आणि अर्णवच्या बाबांचा फोटो पाहत असते आणि विचार करते, हा फोटो ईश्वरीला कसा नाही दिसला, मी तर तिला दिसेल असाच ठेवला होता. जाऊ दे ईश्वरी, तुझं नशीब हे तुला साथ देतंय, पण नेहमी नाही देणार. आणि आजचा सुवर्ण योग मी तर काही जाऊ देणार नाहीये. आजच्या आजच तुला तुझ्या आईचं काळं सत्य समजलं पाहिजे आणि मग त्यानंतर घरात जो काही धिंगाणा होईल तो पाहायला खूपच मजा येणार आहे. तुझ्या आणि अर्णवचं खूप गुलगुलू सुरू असतं ना, आणि तोच अर्णव तुला स्वतःला हाताला धरून घराबाहेर काढणार. आणि मग आज तुझ्या वाढदिवशी तुला अशा अशा कटू आठवणी मिळतील ना की ज्या तू आयुष्यभर विसरू शकणार नाही. तुला तुझ्या आईचं आणि अर्णवच्या बाबांचं सत्य लवकरच समजणार आहे असा विचार करून वल्लरी खूप खुश असते. तिने बेडवर हे सगळे फोटोज ठेवलेले असतात आणि त्याच वेळेस ईश्वरी रूममध्ये येते आणि म्हणते, मामी. मामी चांगलीच घाबरते आणि विचार करते, मी तर दरवाजा लावला होता, ही ईश्वरी आतमध्ये कशी आली, तिला हे फोटो दिसले तर? ती विचारते, काय ग तुला मॅनर्स नाहीये का, नॉक करून येता येत नाही का? तर ईश्वरी म्हणते, दरवाजा उघडाच होता म्हणून मी नॉक करून नाही आले.
मामी, अंजली ताईला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचंय, तुम्ही जा त्यांना भेटायला. तर मामी त्यासाठी नकार देते आणि म्हणते, नाही नाही, मला खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा ईश्वरी ही बेडकडे पाहणार तर मामी तिच्यावर जोरात ओरडते, तुला सांगितलं ना मला महत्त्वाचं काम आहे, निघ इथून, मला माझं काम करायचंय. ईश्वरीला वाईट वाटतं आणि ईश्वरी या फोटोंकडे न पाहताच तेथून निघून जाते. मामी रूमचा दरवाजा लावते, सुटकेचा निश्वास सोडते की बरं झालं ईश्वरीने हे फोटो नाही पाहिले, नाहीतर आजच सगळं संपलं असतं. पण मला आता हे फोटो अशा ठिकाणी ठेवावे लागतील की ईश्वरी त्यांना पाहणार आणि मग मोठा गोंधळ होणार, असा विचार मामी करू लागते. तर दुसरीकडे ईश्वरी मात्र आपलं ड्रीम सरप्राईज, ड्रीम प्रपोजल अर्णवला देण्यासाठी त्याला एके ठिकाणी घेऊन येते. अर्णवच्या डोळ्यांवर पट्टी बांधलेली असते. ईश्वरीने सुंदर हिरव्या पोपटी रंगाची साडी नेसलेली असते, तर अर्णवने मस्त लाल रंगाचा कुर्ता घातलेला असतो. दोघे खूप सुंदर दिसत असतात. छान सजावट केलेली असते, दिवे लावलेले असतात आणि हार्ट शेपचे बलून्स असतात. एकूणच ईश्वरीने ठरवलेलं असतं की अर्णवला प्रपोज करायचं, त्याला I love you म्हणायचं. ती अर्णवच्या डोळ्यांवरची पट्टी बाजूला काढते. अर्णव आजूबाजूला पाहतो तर ईश्वरी ही चक्क गुडघ्यावर बसते. तिच्या हातामध्ये गुलाबाचं फूल असतं आणि ती म्हणते, सर, मागील काही दिवसांपासून माझं सगळं सेटिंगच हललं होतं. माझ्या मनात खूप गोंधळ होता. तुम्हाला पाहिल्याशिवाय मला चैनच पडत नव्हती. प्रत्येक क्षणी माझ्या मनात फक्त तुमचाच विचार येत होता. तुमच्या आठवणी दाटून येत होत्या. क्षणभर जरी तुम्ही माझ्या नजरेआड गेला तरी मला तुमची खूप आठवण येत होती. मी तुम्हाला खूप मिस करत होते. मला कळतच नव्हतं की हे सगळं काय सुरू आहे. माझ्या मनात खूप गोंधळ होता, पण आता सगळं क्लिअर झालंय, नितळ पाण्यासारखं. मला कळून चुकलंय की सर, माझं तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे. I love you sir, असं म्हणून ईश्वरी ही चक्क अर्णवला प्रपोज करते, त्याला I love you म्हणते. त्यामुळे अर्णवला सुद्धा खूप आनंद होतो. मैत्रिणींनो, हा सीन खूपच भारी आहे, एकदम ड्रीम प्रपोजल. आजपर्यंत आपण मुलांना मुलींना असं प्रपोज करताना पाहिलंय की मुलं हे गुडघ्यावर बसतात आणि गुलाबाचं फूल हातात घेऊन मुलींना प्रपोज करतात. पण आपली ईश्वरी ही लडकोसे कम थोडी आहे आणि ती चक्क स्वतःच्या गुडघ्यावर बसून गुलाबाचं हात हातात घेऊन अर्णवला प्रपोज करते, त्याला I love you म्हणते. त्यामुळे अर्णव सुद्धा खुश होतो. तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. तो ईश्वरीला हाताला धरून उभं करतो आणि ईश्वरीच्या जवळ जाऊन म्हणतो, Ishwari, Miss Indore, I love you too. माझं सुद्धा तुझ्यावर खूप प्रेम आहे. ईश्वरीला खूप आनंद होतो. अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे प्रेमाने पाहतात आणि हे दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात. ईश्वरी म्हणते, सर, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. Thank you sir, thank you sir. तुम्ही सुद्धा माझ्यावर प्रेम करतात, thank you sir. आणि हे सगळं ईश्वरीचं स्वप्न असतं. आता ईश्वरीने अर्णवला जे काही प्रपोज केलंय जी काही सजावट केली होती, गुडघ्यावर बसून त्याला गुलाबाचं फूल दिलं आणि I love you म्हणाली होती. हे सगळं ईश्वरीचं स्वप्न होतं. ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही रूममध्ये झोपलेले असतात आणि Ishwari thank you sir, thank you sir, thank you sir अशीच बडबड करत असते. अर्णव हा झोपेतून जागा होतो आणि त्याला ऐकू येतं की कुणीतरी thank you thank you म्हणतंय. ही ईश्वरी एवढ्या रात्री कोणाला thank you म्हणते हे पाहण्यासाठी तो बेडमधला पडदा बाजूला करतो. तेव्हा त्याला दिसतं की ईश्वरी झोपलेली आहे आणि झोपेतच thank you thank you म्हणते. अर्णव विचार करतो, खरंच किती क्यूट मुलगी आहे, झोपेतसुद्धा मला thank you म्हणते. आणि तो ईश्वरीकडे पाहतच राहतो. तर ईश्वरीचं thank you पुराण सुरूच असतं, तिचं स्वप्न सुरू असतं. ती खरंच स्वप्नातलं प्रपोजल स्वप्नातच पाहत असते. स्वप्नात अर्णवला I love you म्हणत असते, पण फक्त thank you म्हणते. नाहीतर ती झोपेत I love you Arnav sir म्हणाली असती तर अर्णवला सुद्धा कळलं असतं की ईश्वरी त्याच्या प्रेमात किती वेडी झाली आहे. अर्णव तिच्याकडे पाहून स्माईल करतो आणि Ishwari thank you sir, thank you sir असंच म्हणत असते. तर मैत्रिणींनो, खरंच आजचा एपिसोड एकदम भारी होता. ईश्वरीने स्वप्नात का होईना पण अर्णवला प्रपोज केलाय, त्याला I love you म्हणाली आहे आणि हा सीन पाहायला तुम्हाला सुद्धा खूपच भारी वाटेल. आपल्या क्यूट कपलचा रोमांस हा नेक्स्ट लेव्हलला जातोय, भारी भारी होतोय. आजचा एपिसोड तर भारी होता, पण पुढचा एपिसोड हा डबल भारी असणार आहे, आणखीन भारी असणार आहे. कारण ईश्वरीने जरी अर्णवला स्वप्नात प्रपोज केलं पण अर्णव हा ईश्वरीला खरोखर सत्यात सरप्राईज देणार आहे. अर्णव हा ईश्वरीला घरी घेऊन येईल. नम्रता आणि ईश्वरी, अंजली हे घरी येतील तेव्हा ईश्वरीला आपल्या घरामध्ये एक वेगळंच दृश्य दिसणार. ईश्वरी नेहमी म्हणत असते ना, हम इंदोर से है, हम इंदोर से है. आणि आता ईश्वरीला हे इंदोर चक्क मुंबईमध्ये पाहायला मिळणार आहे, ते सुद्धा स्वतःच्या घरात. कारण अर्णवने तिला सरप्राईज देण्यासाठी आपल्या घरातच इंदोरचा देखावा तयार केलेला असेल. ईश्वरीला खादाडायची खूप सवय आहे ना, चांगलं तिला खायला लागतं एकदम स्ट्रीट फूड. तर अर्णवने इंदोरवरून स्पेशल शेफ बोलवलेले असतात, त्यांनी इंदोरसारखेच कपडे घातलेले असतात आणि ईश्वरीच्या सगळ्या आवडत्या वस्तू जसं की इंदोर स्पेशल चायनीज, इंदोरी जिलेबी आणि इंदोरी जिलेबी, इंदोरी गजक, इंदोर स्पेशल गजक अशा सगळ्या वस्तू अर्णवने बनवलेल्या असतील, बनवून घेतलेल्या असतील आणि त्याचे सगळीकडे स्टॉल लावलेले असतील. त्याचबरोबर संपूर्ण घरात इंदोरचे ज्या वास्तू आहेत, भव्य दिव्य वास्तू, मोन्युमेंट्स, त्या सर्वांचे फोटोसुद्धा तेथे लावलेले असतील. आणि हे सगळं पाहून ईश्वरीला आश्चर्याचा धक्काच बसणार. अर्णव हा चक्क ईश्वरीला ओवाळणार, स्वतःच्या हाताने तो ईश्वरीला ओवाळणार, तिला कुंकू लावणार. ईश्वरीच्या डोळ्यात पाणीच येईल, आनंदाश्रू येतील, ती खूप खुश असेल. अर्णव तिला गोडसुद्धा भरवणार आणि हे सगळं पाहून राजेशला मोठा धक्काच बसेल, त्याच्या पायाखालची जमीनच सरकणार. पण अर्णव आणि ईश्वरी या दोघांचा हा खुल्लम खुल्ला रोमांस सुरूच असेल. दोघे एकमेकांकडेच पाहत असतील, त्यांना जगाची कोणतीच जाणीव राहिलेली नसेल. आणि ईश्वरी ही अर्णवला खूप खूप thank you म्हणणार, Thank you sir, आजपर्यंत माझा इतका भारी वाढदिवस, इतकं चांगलं सरप्राईज मला कुणीच दिलं नव्हतं. हा वाढदिवस मला आयुष्यभर लक्षात राहील. Thank you sir. आणि अर्णवसुद्धा तिच्याकडे पाहून स्माईल करणार, ईश्वरीसुद्धा त्याच्याकडे पाहून स्माईल करणार. हे दोघे खूप खुश असतील, पण त्यांच्या आनंदावर विरजण टाकण्याची तयारी मामीने केलेली असेल. ईश्वरीला एकदा फोटो नाही दिसला म्हणून काय झालं, पण आत्ता नक्की दिसणार असं म्हणून मामी अर्णव आणि ईश्वरीच्या रूममध्ये येणार आणि चक्क ईश्वरीच्या साडीमध्ये हा फोटो लपवून ठेवणार. म्हणजे जेव्हा ईश्वरी ही साडी नेसण्यासाठी इथे येईल आणि साडी उघडेल तेव्हा तिला हा फोटो दिसेल आणि सुप्रियाचं आणि अर्णवच्या बाबांचं सत्य तिला समजणार. तर मैत्रिणींनो, एकूणच आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकाचा पुढचा एपिसोडसुद्धा जबरदस्त असणार आहे. एकीकडे अर्णव आणि ईश्वरीचं सरप्राईज, तर दुसरीकडे मामी या दोघांना सरप्राईज करणारे आणि त्यांच्या आयुष्यात कटुता आणणारे, त्यांच्या प्रेमात कटुता आणणारे. मग मामीचा हा प्लॅन यशस्वी होईल का? अर्णव आणि ईश्वरीच्या पुढे काय होणार, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा हे सगळे ट्विस्ट पाहायला आवडतील ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.